तब्बल 12 वर्षानंतर सूर्य आणि गुरु निर्माण करणार शक्तिशाली नवपंचम राजयोग. या राजयोगाच्या प्रभावाने या राशीच्या लोकांचे नशीब उजळणार. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा राजा सूर्याच्या राशीतील बदलाचा 12 राशींच्या जीवनावर निश्चितपणे परिणाम होत असतो. यावेळेस ग्रहांचा राजा सूर्य गुरुची राशी धनुमध्ये आहे, तर दुसरीकडे गुरुग्रह त्याच्या स्वतःच्या राशीत म्हणजेच मेष राशीमध्ये मार्गी अवस्थेत आहे आणि अशा स्थितीमुळे सूर्य आणि गुरु त्रिकोण अवस्थेत असल्यामुळे नवपंचम राजयोग तयार होत आहे. असा योगायोग हा तब्बल 12 वर्षानंतर घडला आहे. वास्तविक गुरु या ग्रहाला पुन्हा एका राशीमध्ये परत येण्यासाठी तब्बल 12 वर्ष लागतात. नवपंचम राजयोग हा सर्वात शुभ असलेल्या योगांपैकी एक योग मानला जातो. या योगाचा फायदा होणाऱ्या राशी पुढीलप्रमाणे आहेत. मेष या राशीमध्ये गुरु पहिल्या घरात तर सूर्य नवव्या भावामध्ये स्थित आहे. अशा परिस्थितीमुळे नवपंचम राजयोग मेष राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरू शकेल. तुम्ही कुटुंबासमवेत चांगला वेळ घालवू शकाल. तुम्हाला तुमच्या मुलांकडून चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील. यासोबतच व्यवसायातूनही तुम्हाला मोठा नफा होण्याची शक्यता आहे. अनेक काळांपासून अडलेली तुमची कामे आत्ता पूर्ण होऊ शकतील. नोकरदारांनाही नवपंचम राजयोग अनुकूल असल्याने कामाच्या ठिकाणी त्यांच्या कामाचे कौतुक होईल.
शिवाय त्यांच्या कामावर खुश होऊन वरिष्ठ त्यांना मोठी जबाबदारी देऊ शकतील. नोकरीच्या शोधात असणाऱ्या मेष राशीच्या लोकांना नवीन नोकरी मिळू शकते. नवपंचम राजयोगाचा लाभ होणारी दुसरी राशी म्हणजेच कर्क राशी होय. कर्क राशीच्या लोकांसाठी सुद्धा हा राजयोग खूपच फायद्याचा ठरू शकेल. कर्क राशीच्या लोकांच्या संपत्तीमध्ये चांगली वाढ होईल. कर्क राशीच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये उज्ज्वल यश मिळेल. उच्च शिक्षण घेण्याचे विद्यार्थ्यांचे स्वप्न साकार होऊ शकेल. नोकरदार लोकांना सहकाऱ्यांशी संबंध सुधारतील आणि ते तुमच्याशी चांगलेपणाने वागतील. तुम्हाला सर्व क्षेत्रामध्ये यश मिळू शकते. परदेशी सहलीला जाण्याचे योग कर्क राशीच्या लोकांना मिळू शकतील. स्वतःचा व्यवसाय असणाऱ्या कर्क राशीच्या लोकांना व्यवसायामधून उत्तम नफा मिळू शकतो. शिवाय नवीन ऑर्डर्स मिळू शकतील. शेअर मार्केटसारख्या क्षेत्रात असणाऱ्यांना त्यामधून उत्तम लाभ मिळू शकतील. नवपंचम राजयोगाचा फायदा मिळणारी तिसरी राशी म्हणजे वृश्चिक राशी होय. या नवपंचम राजयोगाचा अनुकूल फायदा या राशीच्या लोकांना होऊ शकेल. कुटुंबामध्ये आनंदी वातावरण राहील. कामानिमित्त बाहेर जावे लागेल. प्रवास फायदेशीर ठरतील. वृश्चिक राशीच्या लोकांचे वैवाहिक जीवन आता अतिशय सुंदर असेल. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्या वृश्चिक राशीच्या लोकांना नोकरी मिळू शकते. शिवाय तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये जाल तेथे तुम्हाला उज्ज्वल यश मिळू शकेल.